बीड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक लढवणारे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मुलीनं सासरी राहिलं पाहिजे अशा प्रकारचा सल्ला दिला. वास्तविक पाहता असं म्हणणं महिलांचा फार मोठा अपमान आहे. काही दिवसापूर्वी त्यांच्या पक्षाचे नेते शरदचंद्र पवारांनी बारामतीमध्ये सुनेत्रा पवार बाहेरून आलेल्या उमेदवार असं म्हणत महिलांना हिणवलं होतं. एकीकडे पुरोगामी विचाराचे आम्ही म्हणायचं, एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेंचं नाव घ्यायचं आणि असं अशा विचाराचा वारसा सांगणाऱ्या बजरंग सोनवणे यांनी त्यांच्या पोटामध्ये किती महिलाविषयी अनादर आहे, कशा प्रकारचे त्यांनी अपमान केला हे पाहायला मिळालं. माननीय प्रदेशाध्यक्ष त्यांच्या पक्षाचे जयंतराव पाटलांना माझा एक सवाल आहे की जयंतराव, तुमच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार बजरंग सोनवणे म्हणतात की मुलीनं सासरीच राहायला पाहिजे, माहेरी यायची गरज नाही, अशा प्रकारे तुमच्या पक्षाची भूमिका आहे का? दुसरी गोष्ट, निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही महिलांचा अपमान करण्याची मोहीम हाती घेतली का? आणि घेतली असेल तर हे बरोबर नाही, तुम्ही पक्षानं जाहीर माफी मागायला पाहिजे.